प्राची चव्हाण हिचे शिष्यवृत्ती परीक्षेत यश, नवकृष्णा व्हॅली स्कूलचा अभिमान. सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल येथील इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी प्राची प्रकाश चव्हाण हिने नुकत्याच जाहीर झालेल्या माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. प्राचीने या परीक्षेत दोनशे बेचाळीस गुण ऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के मिळवून ग्रामीण सर्वसाधारण यादीमध्ये जिल्हास्तरावर अठ्ठावीसावा क्रमांक पटकावला आहे. तिच्या या यशामुळे शाळेचे तसेच कुटुंबाचे नाव उज्ज्वल झाले आहे. शाळेत प्राचीचा विशेष सत्कार करण्यात आला. प्राचीच्या यशामागे तिची कठोर मेहनत, सातत्यपूर्ण अभ्यास तसेच पालकांचे पाठबळ आणि शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन आहे. वडील श्री प्रकाश चव्हाण आणि आई सौ सुरेखा चव्हाण यांचा कायमचा आधार तिला लाभला. या विशेष यशाबद्दल शाळेचे संस्थापक माननीय श्री प्रवीण शेटजी लुंकड यांच्या हस्ते प्राचीचा रोपटे देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री अधिकराव पवार सर यांनी प्राचीचे अभिनंदन करत म्हणाले, सेमी माध्यमातून शिक्षण घेत असतानाही तू ज्या आत्मविश्वासाने ही परीक्षा दिलीस ते खरोखरच इतरांसाठी प्रेरणादायी आहे. या यशामागे तुझ्या मेहनतीसोबतच पालकांचे मार्गदर्शन व शाळेचे पोषक वातावरणही कारणीभूत आहे. प्राचीने याआधी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार एकवीस बावीसमध्ये गुणवत्तेत स्थान मिळवले आहे. संस्थापक माननीय प्रवीण शेटजी लुंकड सरांनी प्राचीशी संवाद साधत तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व असे य असेच यश मिळवत राहावे अशी सदिच्छा व्यक्त केली. प्राचीच्या यशाबद्दल संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी यांनी तिचे मनःपूर्वक अभिनंदन केले आहे.